रविकांत तुपकरांच्या निर्धार यात्रेला शेगाव तालुक्यात नागरिकांचा भरभक्कम पाठिंबा. सत्तावीस व अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी शेगाव तालुक्यात अनेक गावांचा दौरा करीत तुपकरांनी बैठका, कॉर्नर सभेच्या माध्यमातून गावकऱ्यांशी संवाद साधला. तर झाडेगाव येथे झालेल्या सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गावागावात नागरिकांनी या यात्रेचे जोरदार स्वागत केले. दरम्यान गावकऱ्यांशी संवाद साधताना तुपकर म्हणाले की बुलढाणा जिल्ह्याची आत्महत्याग्रस्त व मागास जिल्हा म्हणून ओळख पुसायची आहे. त्यासाठी मला तुमच्या साथीची गरज आहे. येणाऱ्या लोकसभेत परिवर्तन घडावा, जिल्ह्याला विकासाची मॉडेल केल्याशिवाय राहणार नाही, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. खामगाव तालुक्यातील मांडका येथे परमपूज्य लक्ष्मणगिरी महाराजांचे दर्शन घेऊन तुपकरांच्या निर्धार परिवर्तन यात्रेला बावीस फेब्रुवारीपासून सुरुवात झाली. सत्तावीस व अठ्ठावीस रोजी ही यात्रा शेगाव तालुक्यात होती. या यात्रेला नागरिकांचा भरभक्कम पाठिंबा मिळताना दिसला. शेतकरी, कष्टकरी, महिला, तरुण व शहरातील सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी ही निर्धार यात्रा असून या यात्रेच्या माध्यमातून जिल्हा पिंजून काढणार आहे. या यात्रेला नागरिकांचा मिळणारा जोरदार पाठिंबा हा नागरिकांचा आपल्यावरील विश्वास आहे. बुलढाणा जिल्ह्याची राज्य पातळीवर मागास व आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून ओळख आहे. ही ओळख आपल्याला पुसायची आहे. जिल्ह्यातील नागरिकांच्या मनात परिवर्तनाची आग आहे. येणाऱ्या लोकसभेत तुम्ही फक्त मला साथ द्या, जिल्ह्याला विकासाचे मॉडेल करून दाखवू, असा निर्धार रविकांत तुपकरांनी बोलताना व्यक्त केलाय. R C twenty four news करता सूरज.